गेले अनेक महिने बांगलादेशातील हिंदूंवर अनन्वित अत्याचार करून तेथील जिहाद्यांकडून त्यांचं शिरकाण केलं जात आहे. बांगलादेशात सेनादल घुसवून तेथील हिंदूंवरील अत्याचार थांबवा, अन्यथा हिंदू तत्वनिष्ठ संघटना आणि हिंदू एकता आंदोलन या देशात बेकायदेशीर वास्तव्य करत असलेल्या बांगलादेशींना शोधून काढून पळवून लावेल, अशी चेतावणी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका कार्यालयासमोर आयोजित करण्यात आलेल्या जाहीर निषेध आंदोलनात माजी आमदार नितीन राजे शिंदे यांनी दिली. बांगलादेशातील इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय प्रभू यांना नियमबाह्य रीतीनं अटक करण्यात आली असून त्यांची त्वरित सुटका करण्यात यावी, अशी मागणी सांगली येथील इस्कॉनचे पूज्य मत्स्य अवतार प्रभू यांनी केली आहे. इस्कॉनचे श्री गोपीनाथ दास प्रभू यांनी बांगलादेशातील हिंदूंचे प्रतिनिधित्व करणारे चिन्मय प्रभू, त्यांचे अनुयायी आणि हिंदूंचं रक्षण करण्यासाठी भारतानं धडक कृती करावी, अशी मागणी केली. बांगलादेशाशी राजनैतिक, व्यापारी आणि अन्य सर्व प्रकारचे संबंध भारतानं तोडून बांगलादेशाची आंतरराष्ट्रीय स्तरावर कोंडी करावी, अशी मागणी भाजपचे श्री श्रीकांत शिंदे यांनी केली आहे. या आंदोलनात सर्वश्री इस्कॉनचे माधव देशमुख, अवधूत राजमाने, शुभानंद प्रभू, हिंदू एकता आंदोलनचे जिल्हाध्यक्ष संजय जाधव, शहर प्रमुख प्रकाश चव्हाण, अनिरुद्ध कुंभार, अवधूत जाधव, सुनील पोळ, भाजपचे बाळकृष्ण बेलवलकर, सुधाकर साळुंखे, किरण कुलकर्णी, हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते श्री शिवप्रतिष्ठानचे चैतन्य तांबोळकर यांच्यासहित हिंदू तत्वनिष्ठ परिवाराचे सदस्य आणि पदाधिकारी उपस्थित होते.
बांगलादेशामध्ये जो हिंदूंच्यावर अत्याचार आणि हिंदूंच्या विरोधामध्ये जो हिंसाचार या ठिकाणी जे जात्यंत मुस्लिम करतायत, तो हिंसाचार आणि मंदिरावरचे हल्ले आणि हिंदूंच्यावरचे हल्ले हे भारत सरकारनं ताबडतोब हस्तक्षेप करून थांबवले पाहिजे. तसेच इस्कॉनचे बांगलादेशातील प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णदास यांना बेकायदेशीररित्या अटक करून जे तुरुंगात टाकलेलं आहे, त्यांची भारत सरकारनं हस्तक्षेप करून ताबडतोब सुटका करावी. त्याचबरोबर बांगलादेशामध्ये वेळ पडल्यास भारताचं लष्कर घुसवून त्या ठिकाणी बांगलादेशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं. या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलन, इस्कॉन व सर्व हिंदुत्ववादी संघटना, हिंदुत्ववादी पक्ष यांच्या वतीने या ठिकाणी आज धरणे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये तातडीनं या इस्कॉनचे प्रमुख पुजारी स्वामी चिन्मय कृष्णादास यांना जेलमधून सोडवावं, त्याचबरोबर बांगलादेशातल्या हिंदूंचं संरक्षण करावं. वेळ पडल्यास बांगलादेशामध्ये लष्कर घुसवून हिंदूंचं संरक्षण करावं. हा अत्याचार गेले 4-4.5 महिने त्या ठिकाणी सुरू आहे. अनेक महिलांच्यावर त्या ठिकाणी बलात्कार होत आहेत आणि हे जर थांबलं नाही आणि बांगलादेशातल्या 1 कोटी बांगला हिंदूंच्यावर जर अशाच पद्धतीनं अत्याचार आणि हिंसाचार आणि बलात्कार होत राहिले तर भारतामध्ये जे घुसखोर बांगलादेशी रोहिंगे मुस्लिम आहेत यांना हिंदू हुडकून काढून पायाखाली तुडवून बांगलादेशामध्ये हाकलून लावतील अशा पद्धतीचा इशारा देतोय. आमच्या हातामध्ये शस्त्र घ्यायची वेळ येऊ देऊ नका. हे दुसरं आंदोलन केलंय, ह्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन करून त्या ठिकाणी सरकारनं तातडीनं या आंदोलनाची दखल घेऊन पावलं उचलावीत आणि बांगलादेशातल्या हिंदूचं संरक्षण करून त्या ठिकाणी इस्कॉनचे जे आमचे प्रमुख पुजारी आहेत चिन्मय दास यांना ताबडतोब सुटका करावी अशी मागणी हिंदूंच्या वतीनं करतो.